गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्राची मोहिते. तर मी आता चाललेले आहे आमच्या गाडीवरून यांच्याबरोबर आपण निर्वीचं ॲडमिशन करण्यासाठी. ठीक आहे. तर बाई आमचं काय धन्नो आमची बरोबरच असते, ती काय हे करत नाही. आणि आमच्या हिरोंना चालायचं म्हटल्यावर कंटाळा असतो. गाडी असते मग काय गाडीवरनं सगळीकडे जायचं. दोन मिनटाच्या अंतरावर जायचं झाले तरी बिना गाडीशिवाय आम्ही कुठे कधीच जात नाही. ठीक आहे. आणि गाडीवरनं बसलो, दोन मिनटामध्ये पोचलो. आणि ह्या एरिया आहे आपल्या निर्वीच्या शाळेच्या इथला. ठीक आहे. आतमध्ये आपण एंट्री मारलेली, हा गेट आहे प्र मुख्य प्रवेशद्वार. इथून आतमध्ये गेलेला आहोत आणि बघू शकतो इतकं छान आहे. पावसा पाण्याचा पण हे करून ठेवलेला आहे. इथे आम्ही एंट्री मारली. तिथे विचारत होते शिपाई की तुम्ही कशासाठी आलात, का आलात, तर ते चौकशी ते करतात, त्यांनी सांगितलं आणि आम्ही आतमध्ये एंट्री मारली. यांना आवडत नाही तसा व्हिडिओ हे करण्याबाबत. इथे आहे खिडकी ऑफिसची आणि इकडे ते विचारपूस करत आहेत की काय करायचं आहे, कसं करायचं आहे, काय काय द्यावे लागणार आहे डॉक्युमेंट्स तुम्हाला, आणि ह्याची नोंद घेत आहे. तोपर्यंत म्हटलं एक व्हिडिओ आपण इथे काढावा म्हणून. आणि हे ऑफिस आहे मेन. आणि इथे बघू शकता, इथे बसायला सिटिंग अरेंजमेंट तीन टेबल्स देखील टाकलेले आहेत, जेणेकरून आता ॲडमिशन्स मुलांचे चालू होतीलच ना या मंथपर्यंत, त्याच्यासाठी. आणि त्यानंतर त्यांनी डॉक्युमेंट्स मागितले होते, निर्वीचा जातीचा दाखला आणि आधार कार्ड ह्यांचं आणि तिचं एक एक अजून एक प्रत मागितली होती. तर मी सगळे डॉक्युमेंट्स ओरिजिनल पण आणि डॉक्युमेंट्स झेरॉक्स केलेली होती, बंचच्या बंच तो देखील आणलेलाच होता. जसं त्यांनी मागितलं तसं मी एकजूट केले, दोन्ही काढले आणि त्यांच्याकडे सुपूर्त केले. आणि इथे बघू शकता आजूबाजूला मस्त असं ना ग्रीनरी आहे. इथे कंपोस्ट खत ग्रीन कलर कॅच आहे ना जो चौकोनी, त्याच्यामध्ये कंपोस्ट खत तयार केलं जातं. आणि ही बसायला सेटिंग अरेंजमेंट आहे. इथं झाडच झाडं आहेत आजूबाजूला. इकडे आहेत आमचे लक्ष्मण मोहिते साहेब, आपले फॉर्म फिलअप करतात. त्यानंतर आम्हाला दिला होता फॉर्म भरण्यासाठी, तो हा फॉर्म मी फिलअप करून घेतलेला आहे निर्वीचा फर्स्ट स्टँडर्डचा ॲडमिशनसाठी. इथे फॉर्म फिलअप करून झालेला आहे माझा आणि ॲडमिशन कन्फर्म झालं. त्यानंतर आम्ही आता घरी गेलेलो आहोत. तर आर टी ईचा फॉर्म जो आम्ही भरला होता, आर टी ईचा सेवन नंबरचा लिस्टमध्ये वेटिंग लिस्ट लागली होती निर्वीची नावाची. मग तो फॉर्म भरल्यानंतर वेटिंग लिस्टची वाट बघितली आम्ही. दुसऱ्या सेकंड लिस्टला हिचा नंबर लागला आणि ज्या स्कूलमध्ये ती आता निर्वी शिकते त्या शाळेमध्ये तिचा नंबर लागल्या कारणाने आम्ही तिचं ॲडमिशन पण करून घेतलं. आणि आज आम्ही फॉर्म भरायला गेलो होतो, ॲडमिशन फॉर्म, जेणेकरून पहिलीचं ॲडमिशन आम्ही करून ठेवलेलं आहे. पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण तिचं फ्री राहणार आहे. तर आम्ही आज ॲडमिशन करायला गेलो, फायनली फॉर्म वगैरे फिलअप केला.
फोटोज वगैरे ओरिजिनल डॉक्युमेंट्स त्यांनी पडताळणी केली, पाहिलं, चेक केलं आणि त्यानंतर प्रिन्सिपल मॅडमकडे जाऊन आपल्या याची नोंदणी देखील करून आलो आम्ही आणि ॲडमिशन कन्फर्म झालं निर्वीचं. आणि आज फायनली सगळंच पूर्ण क प्रक्रिया तिच्या पूर्ण पार पाडलेल्या आहेत. आणि एवढा दिवस वाट पाहत होतो आम्ही की कधी होईल, काय होईल, पण फायनली नंबर लागला आर टी ईचा. वेटिंग लिस्टची सेकंड लिस्ट देखील टाकलेली आहे आणि सर्वांचे फॉर्म भरून फिलअप करून ज्यांचे ज्यांचे लागले होते ते सबमिट करून देखील झालं. आणि निर्वीचं आज फायनली आम्ही सगळं करणे सगळ्या गोष्टी कंप्लीट करून टाकल्या. तिचं ॲडमिशन कन्फर्म झालेलं आहे पहिलीसाठीचं तिच्या शाळेमध्ये, चार्टर्ड इंग्लिश स्कूलमध्ये. आणि सत्तावीसशे रुपये ॲडमिशनची फी देखील त्यांनी अलाव की म्हणजे द्यायला सांगितले होते. सत्तावीसशे रुपये देखील फी आपण भरली ऑनलाईनच यांनी आणि ॲडमिशन घेऊन आलो. रिसिप्ट मिळालेली आहे त्या पावतीची की सत्तावीसशे रुपये आपण ॲडमिशन घेतलेली आहे ती. ठीक आहे. कुठे गेली पावती? आहे पावती. सो ही आहे पावती आपली. ठीक आहे, ते दिसतंय की नाही माहिती नाही मला तुम्हाला. टू सेवन झिरो झिरो आहे ना, सत्तावीसशे रुपयाची ही पावती देखील मिळाली. फी भरली त्याची आणि ॲडमिशन कन्फर्म झालेलं. आता हे जे डॉक्युमेंट्स त्याचे आहेत ते सगळे मला फिलअप करून एका फायलिंगला करून ठेवायचे आहे आणि फायनली झालं तिचं ॲडमिशन. ठीक आहे. सो एवढाच व्हिडिओ होता आजचा. आज ॲडमिशन देखील करून आलो त्याचं. ठीक आहे, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you. आणि नवीन कोण असेल चॅनलवरती तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या. लाईव्हला लाईक लाईक करत चला, कमेंट करत चला शॉर्ट व्हिडिओला आणि असं सप्रेम असा सपोर्ट देत राहा. आणि बस इतकंच. Thank you so much once again. Bye bye.